संत Tukaram Maharaj पालखी सोहळा. पुण्यामध्ये तुकाराम महाराजांची पालखी एक थोड्याच वेळात येणार आहे. त्याच्या आधी तुम्ही बघू शकता खूपच खूप लोक इथे आलेले आहेत. म्हणजे जिकडे जातील तिकडे नजर सगळीकडे सेवाभाव, समर्पण आणि आपल्यातल्या असणाऱ्या अहंकाराचा नायनाट हो हेच आणि शिस्त आणि जन्माला आल्यानंतर आपण काहीही घेऊन जाणार नाही, निस्वार्थ स्वार्थ सेवा ह्या वारीनं शिकवलेले आहे. महाराष्ट्राला लाभलेले एक चांगलं प्रतीक म्हणून आपण याच्याकडे बघू शकतो. साधू संतांची आपली भूमी या महाराष्ट्राला लाभलेली आहे. आत्ता आपण शिवाजीनगर इथे जंगली महाराज रोडवरती आहे आणि तुम्ही बघू शकताय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली लोक जी माणुसकीच्या या भावनेने एकमेकाला माऊलींच्या गजरात पंढरपूरच्या दिशेने.